उपक्रमात आपलं मंडळ बालगोपाल नवराजोत्सव मंडळ नेहमीच पुढे असते देवीला हार फुलं गजरे वेण्या सगळे जाणतात मागची आमची जवळजवळ दहा ते बारा वर्षाची मेहनत आहे आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची आम्ही माऊलीच्या प्रत्येक गोष्टीवर बारकाईने नजर ठेवतो मुंबईमध्ये एकमेव अशी देवी आहे जी तिचा असं रूप आहे आम्ही दरवर्षी असाच विचार करतो की बाबा हे वर्ष आमचं लास्ट असेल हे वर्ष लास्ट असेल या वर्षी पण मंडळाने तोच विचार केला की हे वर्ष आमचं लास्ट या जागेवर असू शकते आणि म्हणून आम्ही हा उत्सव साजरा करणार आहे जे रूप पाहण्यासाठी आज मुंबई बाहेरूनही येत असतात नमस्कार मंडई नारकर मध्ये पुन्हा एकदा मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो आणि आज आता आपण परत एका नवीन मंडळाला भेट द्यायला आलेलो आहोत सात रस्त्याची माऊली या मंडळाचं नाव आहे त्याच मंडळाला आता आपण भेट देण्यासाठी आलेलो आहोत सात रस्त्याला चला तर मग आता आपण आतमध्ये जाऊया मंडपामध्ये आणि त्यांचा यावर्षीचा डेकोरेशन आणि मूर्ती तसंच मंडळाची माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येऊया चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला सबस्क्राईब करून घ्या जेणेकरून आपल्या ज्या काही नवीन नवीन व्हिडिओ असतील त्या तुम्हाला सर्वप्रथम दिसतील चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया बघू शकता मी इकडे आलेलो तर आहेच सात रस्त्याची माऊली या मंडळाचं नाव आहे तिच्या एका रूपात कोटी जन्माची पुण्या आहे ही या मंडळाची टॅगलाईन आहे फायनली आपण मंडपामध्ये तर आलेलो आहोतच बघू शकता खूप सुंदर अस डेकोरेशन आहे आणि या मध्ये बसलेली आपली सात रस्त्याची माऊली शकता खूप सुंदर असं डेकोरेशन आहे आणि या डेकोरेशन मध्ये बसणारी आपली सात रस्त्याची माऊली खूप सुंदर अशी मूर्ती आहे नमस्कार मंडळी आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत मिलिंद राणे आणि तसेच मंडळाचे कार्यकर्ते तर आत्ता आपण त्यांना थोडे प्रश्न विचारणार आहोत मंडळाचे मंडळाबद्दल आणि ते सुद्धा आपल्याला माहिती सांगणार आहेत तर दादा आ, दादा बालगोपाळ सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळ अर्थात तर आपल्याबरोबर आहे मंडळाचे अध्यक्ष श्री मिलिंद राणे दादा नमस्कार नमस्कार सर्वात सा, प्रथम सात रस्त्याची माऊली तिच्याबद्दल तुम्ही सांगा कारण का वर्षानुवर्ष येणार असणारा जो उत्सव आहे हा हार फुलांचा नाही आहे तर खेडोपाडी जाऊन एक शिक्षणाचा चांगला ता मार्ग म्हणजे म्हणतात ना की शिक्षणाचा मार्ग दाखवणारा एक वेगळा उपक्रम मंडळाने या वेळेला केलेला आहे त्याबद्दल काय बोलताय उपक्रमात आपलं मंडळ बालगोपाल उत्सव मंडळ नेहमीच पुढे असते तर या वर्षी असा एक आम्ही उपक्रम केलाय की देवीला हार फुलं गजरे वेण्या सगळे जाणतात तर त्याचबरोबर आम्हाला आमचा आम्ही उपक्रम काय आहे की हे सगळं तर कॉमन झालेलं आहे देवीला आपण अजून काय हे करू शकतो की बाबा त्याचा फायदा इतर गोरगरीब मुलांना होईल खेड्यापाड्यातल्या मुलांना होईल तर त्यासाठी आम्ही एक उपक्रम केलेला आहे की ते हार आणि फुलं गजरे न आणता तुम्ही शैक्षणिक ज्या काय वस्तू असतात दप्तर झालं पेन पेन्सिल जे काय झालं वया झाल्या तर त्या वस्तू तुम्ही घेऊन या त्या वस्तू माउलीश्वरने अर्पण करा त्यांचा आम्ही एक साठवू त्या वस्तू भाविकांच्या आणि त्या आम्ही खेड्यापाड्यातल्या गोरगरीब शाळांना वगैरे आम्ही त्याचं हे करणार आहोत वाटप मागच्या दोन हजार चोवीसमध्ये एक मंडळांनी एक सोशल मीडिया मधून सातरच्या आई माऊलीचं सोशल मीडिया मार्फत एक वेगळंच नाव नावारूपाला आलं त्यामागचं काय एक्झॅक्ट सांगू शकता या मागची आमची जवळजवळ दहा ते बारा वर्षाची मेहनत आहे आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची हे माऊलीचं जे आपण सजीव रूप बघतोय ते रूप त्याच्यामागे आमच्या सगळ्यांचा अभ्यास आहे त्याच्यामागे कार्यकर्त्यांची मेहनत आहे आम्ही माऊलीच्या प्रत्येक गोष्टीवर बारकाईने नजर ठेवतो तो माऊलीचा शृंगार असो माऊलीची साडी असो या सगळ्या गोष्टीवर आमचं लक्ष असते माऊलीच्या मूर्तीकाराबरोबर आमचा कॉन्टॅक्ट चालू असतो की बाबा सगळ्यात वेगळी मूर्ती आमची दि, कशी कशी दिसेल त्यामागचा आमचा प्रयत्न असतो आणि त्यामागचं हे आपलं माऊलीचं रूप आपण मागे बघतोय आणि या माऊलीची डाय आमची स्वतःची आहे मुंबईमध्ये एकमेव अशी देवी आहे जी तिचं असं रूप आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये मा हे रूप आता प्रसिद्ध झालेलं आहे पुनर्वसन आणि आपली संस्कृती जपणं येणाऱ्या काही भविष्य काळामध्ये जेव्हा पुनर्वसनाचा पुनर विषय होईल तेव्हा आपला उत्सव जो आज पूर्ण जगभर पसरलाय विशेषतः सात्रस्याच्या आई माऊलीचा बरोबर काय बोलता पुनर्वसनाचा मोठा प्रश्न आमच्या समोर उभाच आहे आता आम्ही दरवर्षी असंच विचार करतो की बाबा हे वर्ष आमचं लास्ट असेल हे वर्ष लास्ट असेल या वर्षी पण मंडळाने तोच विचार केला की कि हे वर्ष आमचं लास्ट या जागेवर असू शकते आणि म्हणून आम्ही हा उत्सव धूमधडाक्यात साजरा करणार आहे आणि जरी पुनर्वसन झालं या वर्षी या वर्षाच्या शेवटापर्यंत तरी आम्ही सगळ्यांनी मंडळा कार्यकर्त्यांनी एक मानस धरलंय की आम्ही याच याच वास्तूमध्ये देवीची स्थापना करणार भले उत्सव एवढ्या मोठ्या स्तरावर होणार नाही पण छोटासा उत्सव होईल पण माऊलीची स्थापना याच वास्तूमध्ये आम्ही करणार हे आम्ही ठरवलेलं आहे ठामपणे गणेशोत्सव नुकताच होऊन गेला गर्दीचा मॅनेजमेंट प्रत्येका मंडळाचं वेगवेगळं असतं दरवर्षी येणारा जो क्राऊड आहे त्याला कार्यकर्ते हँडल करतात पण अशा काही गोष्टी घडतात त्यामुळे कार्यकर्त्यांची पण चरित्रांवर विषय येतो त्याबद्दल काय बोलू शकतात मुळात कसं असतं की आता आमच्या माऊलीबद्दल सांगायचं म्हटलं तर ज्या पद्धतीने माऊलीचं जे रूप पाहण्यासाठी आज मुंबई महाराष्ट्राबरोबर राज्याच्या बाहेरूनही भाविक इथे येत असतात जर तुम्ही इथे पाहिलात तर जे आमचे कार्यकर्ते आहेत ते गर्दी गर्दीचं नियोजन करण्यासाठी तुम्ही पाहिलं असेल की आम्ही मंडप घातलेला आहे जसं की पाऊस आला तर पावसामध्ये लोकांना भिजतं भिजू नये तर त्यासाठी त्यांच्यासाठी मंडप घातलेला आहे दुसरी गोष्ट जर वयोवृद्ध लोक असतील तर त्यांच्यासाठी आसन व्यवस्था आम्ही करून ठेवलेली आहे की कुठेही त्यांना त्रास होऊ नये आणि जितकं सुटसुटीत त्यांना आणि डोळे भरून पाहता येईल माउलीला जितका वेळ पाहता येईल तितका वेळ ते त्या गोष्टीचा आनंद घेऊ शकतात या दृष्टीने आम्ही ते नियोजन केलेलं आहे दादा अजून मला एक प्रश्न विचारायचा आहे मंडळाबद्दल की मंडळाने जे काय आता उपक्रम राबवण्याचा जे निर्णय घेतलेला आहे त्यामागे आता कुठपर्यंत म्हणजे लोकांचा प्रतिसाद चा तर असणारच आहे सात रस्तेच्या माऊलीच्या आशीर्वादाने तर मंडळ यामध्ये अजून काय या? कोणता नवीन अजून उपक्रम मंडळाकडनं राबवण्यात येणार आहे का नाही उपक्रम बरेच आहेत आता आज पहिलाच दिवस आहे थोडा पाऊस आहे त्यामुळे थोडा लोकांचा उत्साह थोडासा कमी झालेला आहे पण नक्कीच लोकांचा उत्साह वाढेल आणि या उपक्रमाला पण भरभरून लोकांची साथ मिळेल तसंच स्त्री शक्तीचा गौरव म्हणजे स्त्री शक्तीचं एक हे नवरात्र उत्सव म्हटलं देवीचा उत्सव स्त्रियांचा उत्सव असतो तर स्त्री शक्तीबद्दल सुद्धा आम्ही एक उपक्रम राबवणार आहोत त्याचं पण लवकरच लोकांसमोर सगळ्यांना कळेल की काय आहे तो उपक्रम आणि तो पण राबवला जाईल आणि स्त्री शक्तीचा सुद्धा सन्मान केला जाणार आहे जागर केला जाईल जागर केला जाणार आहे अ दादा मला अजून एक शेवटचा प्रश्न अ उत्सव येतो आणि जातो पण ह्या उत्सवामध्ये जसं जसं उत्सवाचं स्वरूप वाढत जातं तसं तसं सोशल मीडियाच्या माध्यमातून एक ट्रेंड होत जातो संस्कृती संस्कृती आणि आत्ताच्या घडीतला चा जो चालणारा ट्रेंड याबद्दल तुम्ही काय बोलता विशेषतः आई माऊलीबद्दल आम्ही आता हे आमचं त्रेसष्ट वर्ष साजरा करतोय आम्ही संस्कृती आणि आमची जी परंपरा आहे ती आम्ही कधीच सोडली नाहीये म्हणजे आमच्याकडे तुम्हाला डीजे वगैरे हे सगळं दिसणार नाही पारंपरिकच मिरवणुका असतात पारंपरिक कार्यक्रम आपल्याकडे होतात गोंधळ असतो भजन असते फॅन्सी डे सारखे गरबे आपल्याकडे होत नाहीत तर आपल्याकडे सांस्कृतिक कार्यक्रमावर शैक्षणिक कार्यक्रमावर भर दिला जातो स्पर्धा असतात शैक्षणिक आपल्याकडे गोंधळ होतो माऊलीचा माऊलीचा भंडारा असतो गेली आम्ही बरीच वर्ष माऊलीचा आम्ही महाप्रसाद आम्ही आयोजित करतो सात रस्त्या विभागातली बरीच भाविक त्याचा लाभ घेतात त्याचसोबत जे चाळ संस्कृती मधले जे लहान मुलं आहेत त्या लहान मुलांमध्ये त्यांच्या कला गुणांना वाव देण्यासाठी वेगवेगळे वे स्पर्धा इथे बनवल्या जातात तर अशा पद्धतीने जो आपला तळागाळातला सर्वसामान्य मराठी माणसाचा जो उत्सव आहे हो तो त्याच पद्धतीने इथे साजरा केला जातो तर मित्रांनो खूप सुंदर अशी माहिती दिलेली आहे मंडळाच्या अध्यक्षा तसेच मंडळाचे कार्यकर्ते यांनी सुद्धा आपल्याला तर आता आपण म्हणजे ह्या लोकांनी माहिती दिले तर दिलेली आहे तसंच आता आपण एक सात्रस्याच्या माऊलीसाठी एक वंदन करूया तर एकदा आपण बोलूया सात्रस्याच्या माऊलीचा विजय 肯定了，肯定了。<有>